संडे म्हटलं की काहीतरी वेगळं करावंच लागतं. तर आज आहे पावभाजीचा बेत आणि सगळी तयारी करून एकदाच ठेवली आहे. नंतर खाण्यासाठी जो कांदा वगैरे लागतो तो सुद्धा, आणि हा जो पाला आहे तो नंतर मी वापरणार आहे, ते पुढे जाऊन सांगते. परत आहोंनी भाज्या पण आणल्या होत्या.
परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं. कालचा व्हिडिओ तर जसा शक्य होता तसा शूट केलता आणि तो अपलोडही केलता. आणि झालं असं की अचानक किडनी स्टोनचा खूप सारा त्रास व्हायला लागला. आज जरा तब्येत बरी आहे माझी आणि त्यामुळे मग जसं झालं तसं तुम्ही वाट बघत असता, त्यामुळे तो व्हिडिओ अपलोड केला. आणि आत्ता बनवणार आहे मस्त अशी माझ्या पद्धतीनं पावभाजी, जे अवेलेबल आहेत त्या गोष्टीमध्ये. आणि ह्याची जर डिटेल रेसिपी हवी असेल तर व्हिडिओच्या शेवटी मी नक्की तुम्हाला देईन ती लिंक, त्याच्यामध्ये डिटेल बघू शकता. तरी पण आज पण सगळी व्यवस्थितच दाखवणार आहे, त्यामुळे कंटिन्यू व्हिडिओ बघा. आणि आत्ता सगळ्याच्या आशीर्वादाने थोडंफार बरं आहे. काल भयंकर माझी परिस्थिती आणि आज सकाळी पण थोडंफार माझं पोट दुखतच होतं. तरी पण म्हटलं तर मी एवढा आतुरतेने वाट बघत असता, एवढ्या छान छान कमेंट करता, म्हटल्यानंतर तुमच्यासाठी व्हिडिओ काढून टाकणं माझं कर्तव्य आहे आणि म्हणून मग करते. तर आता तुमचा जास्त वेळ न घेता तुम्हाला पावभाजीची रेसिपी दाखवते. त्यानंतर बघू दिवसभरात थोडंसं असं आहे की आवडत्या गोष्टींकडे लक्ष घालवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला माहिती आहे, तुम्ही म्हणाल झाडं झाडं झाडं, तर जी गुलाबाची झाडं आणलेत 2-3 ते लावण्याचा शक्यतो झाला तर माझा प्रयत्न करणार आहे. कारण तुम्हाला व्हिडिओत तर दाखवते की आहोंनी भाज्या पण भरपूर साऱ्या आणल्यात, तर त्या पण मला आज नीट कराव्या लागणार आहेत. जर ते नीट करून जर माझी म्हणजे तब्येत व्यवस्थित वाटली, एनर्जी फुल वाटली तर झाडं लावणार आहे. पण त्याच्या आधी मला त्याच्यासाठी थोडं ते फंगीसाईड वगैरे बघू, दुपारी आहोंनी आणून दिलं तर ते पण काम करायचं. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि असंच तुमचं माझ्यावरती प्रेम कंटिन्यू राहू द्या. चला मग आज मस्त अशी पावभाजी बनवूया, कारण घड्याळात बघा 9:45 वाजलेत आणि त्या दोघी येण्याच्या अगोदर मला ते करायचं आहे. कारण आलं की त्यांचं असं असतं की मी आज आणायला जाणार नाही, त्या दोघीच गेलेत गाडीवरती. गेले की असं असतं की आई गाडीवरती बसले की भाजी काय केली आहे. तर म्हटलं त्या यायच्या अगोदर अचानक भयानक ठरवले, त्या दोघींना माहिती नाही की आज पावभाजीचा बेत आहे म्हणून. चला मग मस्त अशी रेसिपी सुरुवात करूया आपण.
मस्त अशा ज्या काही भाज्या अवेलेबल होत्या त्या सगळ्या उकडून घेतल्या कुकरमध्ये. आणि अगोदर तर दाखवलंच मी तुम्हाला की सगळी तयारी करून घेतलेली आहे. त्यानंतर आज थोडंसं ना विकतचा मसाला पण वापरणार आहे पावभाजीसाठी. आणि काय होतं बऱ्याच वेळेस बघा आपण करायला एखादी रेसिपी गेलो की आपल्याला लक्षात येतं की काही काही गोष्टी आपल्या संपलेत, जिरे म्हणा, मोहरी म्हणा, म्हणजे एक्स्ट्रा दुसऱ्या भरणीमध्ये भरून ठेवलेलं असतं. मग ते जेव्हा कधी मसाल्याच्या डब्यातलं संपतं आणि संपल्याला लक्षात येते त्या त्यावेळेस भरून ठेवलं ना म्हणजे पटकन बरं पडतं. तर लगेच मी माझी लाल चटणीची पूड संपली होती ती मसाल्याच्या डब्यात भरून घेतली. आणि हातोहात बघा इकडं गॅसवरती एका पातेल्यात एक 5 ते 6 चमचे तेल गरम करायला ठेवलं होतं.
त्या तेलामध्ये 2 ते 3 मीडियम साईजचे कांदे असे बारीक कट करून टाकलेत. आणि एका ताईंनी परवा कमेंट केली की कांदे भाजताना सुद्धा थोडंसं मीठ टाकत चला, म्हणजे कांदा जो आहे तो लवकर भाजला जाईल. तर त्या ताईंना thank you. खरंच छान मस्त लवकर यावेळेस कांदा भाजला गेला. आणि बघा आता काय काय भाज्या उकडल्यात त्यासुद्धा दाखवते तुम्हाला. तर बटाटा होता, फ्रोझन मटर होतं, टमाटर होतं, गाजर होतं. तर अशा 4 ते 5 ज्या भाज्या होत्या त्या सगळ्या उकडून घेतल्या. तुम्ही ह्याच्यामध्ये फ्लावर टाकू शकता किंवा शिमला मिर्च ॲड करू शकता. मग इकडं कांदा भाजतोय तोपर्यंत थांबायला नको म्हटलं. अशा पद्धतीनं एक पळी आहे माझ्याकडे, त्यानंच अशा सगळ्या ह्या ज्या भाज्या उकडलेल्या होत्या त्यातलं पाणी एका पातेल्यात काढून घेतलं, कारण तेच पाणी आपल्याला ही भाजी जास्त घट्ट पण बघा तुम्ही बाहेर गेला तर खूपच जास्त घट्ट असते, तर तशी माझ्या मुलींना आवडत नाही, थोडी रस्सेदार आवडते. जे उकडलेले पाणी एक्स्ट्राचं होतं ते दुसऱ्या एका पातेल्यात काढून घेतलं आणि सगळ्या भाज्या मॅश केल्या. तोपर्यंत बघा इकडं कांदा आज झटपट त्या टिपमुळं भाजला गेलाय, म्हणजे लगेच त्याला असा लालसर रंग आलाय. आणि त्याच्यामध्ये बघा कांदा भाजून झाला की मस्त असं बारीक चिरलेले 2 टमाटर टाकले. टमाटरचे भाव काय वाढलेत आता, 70 ते 60 रुपये परत फिरून टमाटरचे रेट झालेत. आणि छान बघा पावभाजी करत असताना ना कांदा थोडा जास्त वापरायचा आणि पिकलेले टमाटर वापरायचे, म्हणजे तुमच्या भाजीला तुम्ही पुढे जाऊन बघाल जेव्हा कधी पावभाजी बनवाल रंग फार भारी येतो टमाटरमुळं. तर असं मस्त सगळं टमाटर वगैरे सुद्धा जे होतं मीठ टाकून थोडंसं मॅश करून घेतलं छान पळीनं, म्हणजे ते ओळखता येणार नाही त्याच्यामध्ये आहे ते. आणि त्याच्यानंतर बघा बेसिक मसाले टाकले, हळद टाकली, लाल चटणीची पूड टाकली आणि ह्याच्यामध्ये हा सुहानाचा पावभाजी मसाला टाकला. शक्यतो मी वापरत नाही. आणि हे सगळं टाकण्या अगोदर गडबडीत मी तुम्हाला सांगायची विसरून गेले की किसलेलं अद्रक आणि किसलेला लसूण हे सुद्धा मी 1 चमचा कांदा टोमॅटो ज्यावेळेस टाकलं ना त्यावेळेस टाकून घेतलं होतं. जेव्हा असे आपण बेसिक मसाले ॲड करतो ना किंवा विकतचे, त्यानंतर जे आपलं भाजी शिजवताना जे पाणी आपण एक्स्ट्राचं काढलेलं असतं ते ओतायचं आणि थोडेसे त्याच्यामध्ये मसाले शिजू द्यायचे. खूप मस्त असा फ्लेवर उतरतो सगळ्या भाजीमध्ये. आणि डायरेक्ट जर तुम्ही हे सगळे मॅश केलेल्या भाज्या त्याच्यामध्ये टाकल्या ना तर एवढं छान फ्लेवर येत नाही. पण असं थोडं पाणी टाकून अगोदर शिजवून घेतलं ना तर मस्त असा आपल्या पावभाजीला रंग येतो. तर कोणताही विकतचा कलर वगैरे न वापरता तुम्ही बघा किती छान आपली पावभाजी झाली एकदम मस्त. त्यानंतर मी चवीपुरतं मीठ टाकून घेतली आणि पावभाजी आवडली असेल तर नक्की लाईक करा बरं का.
इकडं पावभाजी तर मस्त अशी झाली, मीठ वगैरे सगळं तिखट टेस्ट करून पाहिलं, अप्रतिम अशी टेस्ट झाली. शक्यतो मी विकतचा मसाला वापरत नाही, घरच्या घरीच हे करते, पण आज विकतचा वापरलाय कारण मुलांना कधी कधी काय वाटतं की विकतच्यासारखी टेस्ट हवी, त्यामुळं कधी अधूनमधून मी विकतचा मसाला पण वापरत असते. की मी खूप आरी पडते कोणत्याही गोष्टीच्या.
मग ते स्वयंपाक असो, घरातलं एखादं काम ठरवलेलं असो, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की आई असाल तर असं मुलांसाठी ॲटोमॅटिक आरी पडलं जातं. तुम्ही पण माझ्यासारखं आरी पडता का कुठल्या गोष्टीच्या, की म्हणजे आत्ता कुठं माझा जीव भांड्यात पडला की त्या दोघी यायच्या अगोदर माझी जी काही पावभाजीची भाजी करून झाली, आता फक्त त्या दोघी आल्या की मला त्यांना फक्त पाव आहेत ते बटर लावून शेकून द्यायचेत या पद्धतीनं. मग माझा जीव असा आरी पडतो की त्या यायच्या अगोदर माझं झालं पाहिजे किंवा त्यांना आणायला जायच्या अगोदर माझं सगळं आवरलेलं पाहिजे. कारण तुम्हाला माहिती आहे की जेव्हा जेव्हा आपण सतत कंटिन्यू आपलं काम चालू असतं आणि त्यावेळेस असं होतं की बसलो एकदा की परत करावं असं वाटत नाही, का तर अगोदर 2-3 तास किंवा 1.5 तासपर्यंत आपण कंटिन्यू नॉनस्टॉप काम केलेलं असतं, इकडलं तिकडं, तिकडलं इकडं, त्याच जागेला पण, त्यामुळं तर ते आरी पड. आई म्हणून मला वाटतं प्रत्येक आई ही मुलांसाठी आरीच पडत असते की माझं लेकरू यायच्या अगोदर ही गोष्ट तयार असायला हवी, आलं की त्यांना खायला देता यावं. तर माझ्यासारखंच तुमचं पण आहे काही कमेंट बॉक्समध्ये मला येस म्हणून सांगा. तर आजची रेसिपी कशी वाटली सांगा मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून.
आहोंनी तर मस्त अशा भाज्या आणलेल्या तुम्हाला सुरुवातीलाच मी दाखवलं होतं. आणि बघा ही तांदूळशाची भाजी होती आणि ह्याच्यात हे गवत होतं. अगदी व्यवस्थित लक्ष देऊन बघितलं ना तरच ओळखता येत होतं. तर पुढं आमच्या माईलेकीच्या गप्पा ऐका.
मेथीचे पराठे एकदा करायचे,
छान लागते.
छान लागते पण लई दिवस झालं केलंच नाही.
केलं ना मध्ये.
ते हेच केलं पालकाचं.
हा, पालकाच.
पालकाच्या पुऱ्या केलत्या त्या. पराठा कवा केलते?
पनीरचा एक पराठा करून बघ.
होय अगं.
पनीर पराठा, सगळ्या पराठा छान लागतात.
हे पनीर आता आणलंय की.
मग पनीर मटर पराठा.
पनीर आणलंय की आता.
कुठं आहे?
आत.
होय. कधी बघितलं?
मगाशी कॅडबरी नव्हती का आणाय गेली.
कॅडबरी, हो बरोबर.
आणि मला काय वाटलं, कांदा आणि हे कापून बिपून ठेवले म्हणल्या, ठेवलं असेल म्हणलं, आज बघावं काय काय कापून ठेवलं, काहीच नाही.
हा. हा.
मग ते पनीर दिसलं मला.
असं झालंय होय.
कशासाठी आणलंय पनीर?
पनीर भाजीला आणलं, कशासाठी आणतेस पनीर? पण जिभेला चव किती पनीर पराठा. आईला पुढची रेसिपी आधीच सांगून जीव आरी पडला पाहिजे ती.
मम्मीनी एक रेसिपी सांगितली तिला.
नाही, जीव आरी पडला पाहिजे. आता ही लेकरांना करून
होय.
लेकर किती चवीची आहे ती.
होय मम्मी, एक रेसिपीचं तू नाव काढलं काय दम आहे.
काढूस तरच दम आहे ही करायचं ते लिस्टच येते पुढं.
त्याला अनुसरून दुसऱ्या बी रेसिपी तोंडात येते ते.
हा, नुसतं म्हणलं मेथी पराठा, लगे पनीर पराठा.
काय काय ते काय
झाली का? आणि पडते.
हा उगीच थोडे.
तिथं आहे की
नाही नाही, ती तू आधीच थोडी केलती, शानपान करायचा नाही. तिला देताना जास्त दिली, मागितल्यावर पेंडीतली उचलून.
म्याव म्याव.
काय मॅम
टॉप बंद केलं तुझा टॉपिक.
टॉपिक चेंज केला तर काय माझ्या डोक्यातनं कुठं जातोय बे? विषय बदलायला हुशार आहे.
म्याव.
आणि मला म्हणती विषय बदलती स्वतःच
हा, स्वतः द्यायचंच दुसऱ्याला म्हणायचं.
अरे पहिल्यांदा हिशोब बदलला तर.
नाही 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 नाही, त्या दिवशी मी बदललेला.
ए म्याव म्याव.
म्याव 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 म्यावची पाट मऊ झाली. म्याव म्याव नो ट्याव ट्याव क्याव क्याव.
म्याव म्याव एका कोपऱ्यात जाऊन बसतंय म्याव म्याव.
हा, झालं बाई एकदाच.
आता किशो काय म्हणाय.
अगोदर जी कांद्याची वगैरे सालं दाखवली होती तुम्हाला टरफलं, तर ती अशी 2 बाटली पाण्यामध्ये भिजत घालणार आहे आणि त्याचं जे पाणी आहे ना ते आपल्याला झाडांना घालायचं. फार छान झाडांना त्याचा उपयोग होतो. आणि नंतर ते भिजत घातल्यानंतर बघते तर काय वारं सुटतंय भयंकर 2 दिवस असं. त्यामुळं जास्वंदीच्या फांद्या ज्या होत्या ना त्या 2-3 अशा मोडल्या होत्या आणि ही रोपं तर लावायची राहिलेलीच आहेत, सुरुवातीला सांगितले मी तुम्हाला. बाहेर गेले आता 3-4 दिवस झालं काही असा 3-4 नाही एक 8-10 दिवस झालं काही मोठा पाऊस आला नाही, त्यामुळे झाडं थोडीशी पाण्याला आलती. माती पूर्ण बुडाची जी होती ती बघितली उकरून तर सुकली होती. तर म्हटलं चला आलोच आहे बाहेर, झालंय सगळं घरातलं काम, तर झाडांना हातासारखं पाणी देऊन घेऊया. तर पाईप मस्त असा जोडला आणि इकडं कोपऱ्यात नारळाचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, त्याच्या थोड्याशा साला मला सुकल्यासारख्या म्हणजे अगदीच पाण्याला आल्यासारखी वाटली झाडं. आणि जेव्हा कधी असं झाडांना भिजवते ना तेव्हा बरं वाटतं. आणि पावसाळ्याच्या दिवसात तर काय सांगू, मुद्दामून केल्यासारखं असं होतं की ज्या दिवशी आपण झाडं सुकलेत म्हणून पाणी द्यायला जातो ना त्या दिवशी हमखास तुम्हाला पाऊस पडणार, एखादा तरी सडाका येणार. पण आपण म्हणतो ना अगदी गरगरीत अशी झाडं भिजवली नाही आहेत, तशी गरगरीत झाडं काही भिजली नव्हती ह्या 15 दिवसात. सुरुवातीला बघा पाऊस झाला तेव्हा छान पाऊस पडला होता, त्यानंतर उगं कधीतरी एक 10-15 मिनिटाचा सडाका येतोय, म्हणजे पाहिजे इतकं पाणी त्या झाडांना भेटत नाही. मग जेव्हा कधी असं झाडांना मी गार पाणी दिलं ना तेव्हा कुठं मला एक समाधान वाटलं की हा आता बरं वाटलं. आणि काल पण तसा गोंधळ झालाच की हे सकाळी मी पाणी दिलं आणि 4-4:30च्या दरम्यान 1-2 सडाकी येऊन गेले. म्हटलं काही उपयोग झाला नाही. म्हणजे का तर झाडांना जितकं पाणी म्हणजे पावसाचं मिळेल ना ते एकदम उत्तम असतंय बघा. तुम्ही बघा इतर सीझनमध्ये झाडं कशी वाढतात आणि पावसाळ्यात किती फास्ट ग्रोथ असते, त्यामुळं बाकी काही असा इश्यू नाही आहे. तर बघा सगळी झाडं वगैरे छान भिजवून घेतली आणि जेव्हा असं झाडांना पाणी देतो ना तर त्यावेळेस ती आपल्याला बघून असं वाटतं की आनंदाने नाचतात आहे की काय ती झाडं असं. तर आपल्या आता बघा पावसाळा म्हणजे ज्यावेळेस उन्हाळा चालू झाला होता तेव्हा वॉटर लिली पण आपली पूर्ण सुकून गेलती, तर तिला पण छान आता फुलं यायला लागली आहेत.
आता आलेच इथं तर दाखवावं म्हटलं तुम्हाला. आपल्या केळी कर्दळला मस्त असं फुल आले, अजून उमलणार आहे, उमलल्यानंतर पण नंतर दाखवेनच मी.
तुम्ही काय म्हणता ह्या झाडाला ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे बघा, जवळून दाखवते. हे अशा पद्धतीचं फुल म्हणजे मोठं असं तोरणासारखंच लांबच्या लांब येते, पण पहिल्यांदा आले. आता बघू ह्याची किती फुलं उमलते ते नेक्स्ट vlog मध्ये मी दाखवेनच तुम्हाला. त्यानंतर ही बघा छोटी अशी पिंक कलरची जास्वंद. इतकं डार्क आहे, मोबाईलमध्ये एवढं क्लिअर दिसत नाही बरं का, पण खूप गोड असा रंग आहे. आणि हे छोटंसं आपलं रोप आहे, पांढऱ्या जास्वंदीच्या बुडाशी लावले हे. हे आपली मोठी अशी पांढरी जास्वंद आणि त्याच्या खाली तिथं आले. आता इथं टमाटरची काही रोपं आलेत आपल्या पाठीमागं, धुणे भांडे करतो तिथं, ती म्हटलं इथं आणून लावावीत. छान वाटायला लागलं झाडांवर पाणी मारलं. पाऊस नाही आहे, 5-6 दिवस झाले, त्यामुळं पावसाचं किती सडक येत होती, त्यामुळे एवढं पाणी नव्हतं झाडांना, अगदी थोडं थोडं पाणी होतं, त्यामुळे सुकली होती थोडीशी झाडं. आणि असं पाणी देऊन घेतलं ना झाडांना की अगदी भारी वाटते, मस्त एकदम. जास्वंद तर आपली आज लाल बुंद झाली. आणि ह्या पायऱ्या तर काही रोज धुवा, थोडीशी चिरचिर झाली की त्याची अवस्था उद्या परत तीच आहे. तरी पण थोडंसं धुतलं, पोरच्या काही धुतला नाही इथं, कारण पोरच्यामध्ये आपल्या कोकोपीट वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत, त्यामुळं मग ते काही धुतलं नाही. शूज वगैरे आहेत शाळेचे, म्हणून इथं काय पाणी मारलं नाही, म्हटलं मोपणी पुसून घ्यावं. मस्त असे बटर लावलेले पाव शेकायचं चालू आहे इकडं तव्यावरती. आणि इकडं ताटात बघा छान अशी पावभाजी, त्याचबरोबर थोडंसं हे बटर टाकून घेतले, बारीक चिरलेला कांदा, ककडी, लिंबू आणि मस्त असे पाव. आणि ते घेते खायला. या तुम्ही पण छान अशी पावभाजी खायला.